Dhagdhagthi mumbai वृत्तपत्र आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित दहीकाला उत्सवास शिवसेना नेते दिवाकर रावते यांनी उपस्थित राहून अमर सुभाष गोविंदा पथकाने सात थर लावून ही दहीहंडी फोडली. त्यांना सन्मानचिन्ह, रोख रक्कम, कॅमरीचा शर्ट देण्यात आला. यावेळी शिवसेना अपंग सहाय्य सेनेचे अध्यक्ष सूर्यकांत लाडे, आयोजक उपविभाग प्रमुख यशवंत विचले, सायली विचले, संपादक समाजसेवक भीमराव धुळप, माजी शाखा प्रमुख सिद्धार्थ चव्हाण यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या उत्सवातील उर्वरित रक्कम गोरगरीब रुग्णांच्या वैद्यकीय मदतीसाठी दिली जाणार आहे. दादरमध्ये ही दहीहंडी बांधण्यात आली होती. रुग्णांच्या मदतीसाठी दहीहंडी असल्याने शेकडो गोविंदा पथकाने येथे येऊन सहभाग नोंदवला. यापैकी घोषित केल्याप्रमाणे व गोविंदा पथकाचा वाढता प्रतिसाद पाहता चाळीस गोविंदा पथकाने पाच थर आणि सहा थर लावून सलामी दिली. त्या प्रत्येक गोविंदा पथकांना सन्मान चिन्ह, रोख रक्कम व कॅम्बीचा शर्ट सप्रेम भेट देण्यात आला. यावेळी अमर सुभाष गोविंदा पथकाने सात सात थर लावून दहीहंडी फोडली. त्यांना देखील रोख रक्कम, सन्मान चिन्ह व कॅमरीचा शर्ट भेट देण्यात आला. उर्वरित रकमेतील रक्कम ही गोरगरीब रुग्णांच्या वैद्यकीय मदतीसाठी देण्यात येणार आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला भेटी देऊन रुग्णांच्या मदतीच्या संकल्पनेचे कौतुक केले. सामाजिक उपक्रम राबवून एक चांगला संदेश आपण इतर आयोजकांना दिला असल्याची प्रतिक्रिया अनेक आयो मान्यवरांनी दिल्या.